भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
केलेल्या सेवकांना दूर नेणारे आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी हे इथं उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री आई वाराणसी आई ह्या इथं उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक व नागभीड शाखेचे मार्गदर्शक माननीय श्री रांजेवार काकाजी हे इथं उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच बाहेरगाववरून आलेले सेवक सेविका बालगोपाळ या सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आपण खर्रा खातो, दारू पितो आणि म्हणतो की मी वाईट व्यसन बंद करेन. वाईट व्यसन म्हणजे दारूच नाही तर खर्रा, तंबाखू, गुटखा हे सगळे पदार्थ आहेत. या पदार्थाने आपल्याला काय होतं आणि काय नाही हे आपल्याला माहीत असून सुद्धा आपण त्या व्यसनाच्या आहारी जातो आणि मरणाच्या वाटेला जातो. तंबाखूच्या पुडीवर कॅन्सरचा चित्र काढून असलेला तरी तुम्हाला तो दिसतो, तरी पण तुम्ही तंबाखू खाता. आजकालच्या तर बाया पण तंबाखू खायला लागल्या आहेत. म्हणून मी तुम्हाला एवढीच रिक्वेस्ट करते की तुम्ही वाईट व्यसनाच्या आहारी जाऊ नका आणि काही पण वाईट व्यसन करू नका. महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्यासाठी एवढा मोठा वैभव उभा केलेला आहे आणि तो पण फुकटामध्ये वाटून दिलेला आहे. आपण जर तत्व शब्द नियमाचा पालनच नाही करू तर आपली तब्येत सुधारणार आहे का? नाही ना. म्हणूनच आपण जर झाडाला पाणीच नाही टाकून तर झाड मोठं होणारच नाही. म्हणून तुम्ही तत्व शब्द नियमाचा पालन करा आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीला प्रसन्न करा आणि खर्रा, गुटखा, तंबाखू काही खाऊ नका. एवढेच बोलते व आपले दोन शब्द इथंच थांबवते. सर्वांना माझा नमस्कार.